ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष. हलक्या हाताने पकडा आणि पाणी थोडं दारावर शिंपा आपल्या. हा.
पहिलं गिऱ्हाईक आहे वस्त्रविलामधलं.
Thank you.
Guys, आता आपल्या समोर आहेत वस्त्रविलाच्या ओनर आमची नविता वहिनी. First of all congratulation.
Thank you.
तर गायज, हा आहे वस्त्रविलाचा लोगो आणि इथे आपली नविता वहिनी बसणार. तर इकडे हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा खूप दिवसांनी तुमचं आपल्या आपुलकीच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर सगळ्यात अगोदर सॉरी, कारण की खूप जास्त मोठ्या गॅपनंतर आपण भेटतोय. I think पहिल्या गुरुवारच्या आधी एक आपण व्हिडिओ टाकला होता लॉंगमध्ये, जो की मार्गशीर्ष गुरुवारचा मुखवट्यांचा होता देवीच्या आणि वेगवेगळे वस्त्र वगैरे त्याचा होता. त्याच्यानंतर आज मी आलो तुमच्या भेटीला, कारण की मी त्या व्हिडिओनंतर इंस्टाग्रामवर फोकस करत होतो, त्याच्यामुळे तिकडे रील अपलोड करता करता मला इकडे लक्ष देता आलं नाही. पण आजपासून पुन्हा एकदा यूट्यूबवरती नव्याने सुरुवात करतोय. तर आज एक खास व्हिडिओ घेऊन येतोय, तो सुद्धा डोंबिवलीमधून, डोंबिवली सिटीमधून. म्हणजे तुम्हाला माहिती आहे रुनवॉल गार्डन एक खूप मोठी ड्रीम सिटी झाली डोंबिवलीमध्ये. तर तिथून हा व्हिडिओ घेऊन येतोय, कारण आज आहे आमच्या नविदा वहिनीच्या नवीन शॉपची Grand Opening आणि त्या शॉपचं नाव आहे वस्त्रविला. ड्रीम सिटी रुनवॉल गार्डनमध्ये नवीन शॉप ओपन झालं आहे वस्त्रविला, जे की आमच्या नविदा वहिनीचं आहे. तर त्याची आज ओपनिंग आहे, त्यासाठी मी आज खास आलो आहे. तर तिने लवकरच बोलवलं होतं सकाळी, because थोडी तयारीसुद्धा करायची होती, रांगोळी वगैरे. पण काल मलाच रात्री झोपायला लेट झालं, कारण की तिकडे सुद्धा इव्हेंट वगैरे होता. सो आता वाजले 10, मला यायला उशीर झाला आहे. आता आपण जाऊया. मी आतमध्ये तर आलो आहे, आता बघूया शॉपजवळ जाऊया, नंतर घरीसुद्धा जायचंच आहे, बघूया. आणि एक लक्षात ठेवा की इथलीच आपली व्हिडिओ खूप व्हायरल झाली होती, जी की दोन्ही दादांच्या घराचा गृहप्रवेश होता. ती मे बी 60,000वर गेले, 60Kवर. सो तिचा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन तिची, तर ती सुद्धा नक्की चेक करा. आणि इथे अजून खूप मोठमोठे प्रोजेक्ट होत आहेत. सो चला आता बघूया वस्त्रविला, let's go. तर मंडळी हे बघा, बघू शकता समोर आहे वस्त्रविला आणि तिथे भटजी काका आता पूजा आहे, गणेश पूजन, तर त्याचं काम करतायत. आणि इथे दीपक दादा आहे, पप्पा आहे आणि मोठा दादा आहे आणि बाबू दादा कुठेतरी गेला आहे. बाकी अजून कोण आहे आणि बाबा आतमध्ये बसले. तर आपण जरा आतमध्ये जाऊन बघूया कुठवर काम झालं आहे. तर गाईज, हा आहे वस्त्रविलाचा लोगो आणि इथे आपली नविदा वहिनी बसणार. तर इकडे एवढा स्टॉक आता सध्या लावला आहे, बाकी बाबा समोर बसले. बाबा, तयारी झाली?
तयारी होते.
आता पूजा आहे ना?
हां, तर इथे गणेश पूजनाची तयारी झालेली आहे आणि इकडे भटजी काका त्यांचं काम चालू आहे आणि बाहेर मस्त इकडे डेकोरेशन केलं आहे आणि हा इकडे लोगो आहे. लोगो तर मस्त आहे. तर आता बघूया पूजा. बाबा किती वाजता चालू करणार पूजा? तर गायस, वस्त्रविलामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या स्वस्तात डिस्काउंटमध्ये मिळून जाणार आहेत. बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, पॅटर्न वगैरे सगळे आहेत इथे अवेलेबल विथ ब्लाऊज पीस. त्याच्यानंतर ब्लाऊज पीससुद्धा अवेलेबल आहेत. सगळ्या गोष्टी आहेत. अजून वहिनी आल्यावर आपल्याला डिटेलमध्ये कळणारसुद्धा आहे. तर इथे सगळं तुम्ही बघून घ्या. अजून खूप स्टॉक बाकी आहेत. हां, तर आपली नविदा वहिनी आलेली आहे, शॉपची ओनर. सगळीच आलेत मस्त एकदम तयार होऊन. बाबांचं बघा काय ते. तर आता चालू होणार आहे पूजा. Lights, camera, action.
मला टोपी नंतर देतात. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नर्षरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सत्वा नमस्ते. ओम गणानां त्वां शौनकगृत्समदो गणपतिर्जगति गणपत्यावहने विनयोगः. गणानां त्वां गणपति हवामहे कविं कवीनामुपस्रवस्तं ज्येष्ठराज्यं ब्राह्मणं ब्राह्मणास्पदसिद्धसादनम्. ओम भर्वस्व महागणपतिदेवताय नमो नमः. आव्हानार्थ स्थापनार्थ पूजनार्थ अक्षतां समर्पयामि. त्यांच्याकडे अक्षता द्या आणि लांबून इथे सोडा. गणपतीच्या आणि बाळकृष्णाच्या इथे सोडा. त्याच्यातलं एक एक पळी पाणी सोडायच्यावरती. ओम श्रीकृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम भर्वस्व महागणपतिदेवताय नमो नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. घंटिकेवर एक पळी पाणी सोडा. ओम रिद्धी सिद्धिभं हरिद्र कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. ओम घंटिका देवताय नमो नमः.
कुंकुमं समर्पयामि. रजनीचूर्ण समायुक्तं रक्तवर्ण सुमंगल्यकारकं शुद्धं कुंकुमं ते अपरयामि. याच्यातले एक एक फुल ठेवा.
ऋषी आला वाटतं.
सूर्यनवण संभूतं नानागुण समन्वितम आनंद सौरभ्यं पुष्पं गृहतामिदमुत्तमम्.
कोण आला ऋषी? हॅलो, हा बोल. हा, आतमध्ये ऋषी ऋषी ऋषी.
ॐ भूर्भुवस्व महागणपती देवताय नमो नमः.
दादा दादा येतोय बघ, दादा येतोय बघ.
सकल पूजार्थाक्षतां समर्पयामि.
रुनवाल I love डोंबिवली लिहिलंय बघ. तिकड I love डोंबिवली लिहिलंय ना, तिकडनं आतमध्ये आतमध्ये गाडी आहे.
सोडा.
दादा बाहेर उभा आहे बघ.
नमस्कार करा. ओम धारादेवताय नमो नमः.
पुढे.
सकल पूजार्थ पादय पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि.
बस ना.
थोडं तुम्ही इकडे हळद कुंकू सोडा, तुम्ही इकडे सोडा, दोन्हीकडे दोघांनी सोडा. ओम धारादेवताय नमो नमः.
पप्पा पप्पा पप्पा, ऋषी आला बघा, ऋषी आपल्या गाडीची.
सकल पूजार्थाक्षतां समर्पयामि. एक फुल ठेवा तिथे.
तिकडे नाही, इकडे इकडे समोर.
भुवनस्य धात्री पृथ्वी यच्च पृथ्वी हो पृथ्वी महिषा. ओम पृथ्वी देवतेय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च करोमि. त्या नारळावर एक पळी पाणी सोडा, तुम्हाला जवळ आहे. द्या त्यांना भरून द्या एक पळी. ओम स्थानदेवताय नमो नमः. करिष्मान कर्मांगत्वेन स्थानदेवताभ्यो नमो नमः. यातला हळदी कुंकवाला स्पर्श करून ते फूल विड्यावर ठेवा. ओम करिष्मान कर्मांगत्वेन आराध्य देवता स्थानदेवताभ्यो नमो नमः. सकल पूजार्थ गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. थोडा अक्षता सोडा आणि पाया पडा. सकल पूजार्थाक्षतां समर्पयामि. घंटी का वाजवायची, नारळ नंतर फोडायचे. ओम गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
स्टोरेज झालं फुल हे.
मोरया.
मोरया, हर हर
वहिनी, स्टोरेज फुल झालं याचं. स्टोरेज फुल झालं.
महादेव.
महादेव, जय शिव ओंकारा, हर हर प्रभु शिव ओंकारा, जय शिव ओंकारा, हर हर प्रभु शिव ओंकारा.
प्रेशर आहे माझ्याकडे पण.
ब्रह्मा विष्णु सदा शिवा, हर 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 महा च विद्महे विष्णु पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. असं दिवा दाखवा.
असं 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 सगळीकडे.
चालू होतं की बघा डायरेक्ट असं.
ओम धारादेवताय नमो नमः. वास्तुदेवताय नमो नमः.
असं असं.
घंटी का द्या. धारादेवताय नमो नमः. स्थानदेवताय नमो नमः. यथाशत नारेक फलं च समर्पयामि. आता तो फोडायचा, एका साईडला फोडा, तिथे त्याचे दोन भाग करा.
बोल इथे.
फोडा, हलक्या हाताने पकडा आणि पाणी थोडं दारावर शिंपा आपल्या. हा, दोन दोन भाग करा त्याचे.
इथे वरती बोल.
हरे ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षा मंगलम.
हा, इकडे कुठे पडणार? टाळ्या.
हे बघा, उजवा पाय टाकून यायचं आतमध्ये.
या भाई वहिनी तुम्ही जा.
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवादात्री स्वाहा सद्वा नमस्तुते.
आता इथेच बस. हा फॅन लाव, हा फॅन लाव. येतो हा फॅन लाव.
देवाकडे.
नमस्कार.
हो, घ्या आता. निघालो. आता फॅन लावा.
आता इकडचा फॅन लावा पाहिजे ह्या साईडचा. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धाश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न शरिष्ठिनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
तुम्हाला चेअर देऊ का बसायला?
फोटोग्राफर पार्टी आहेत.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृता. तुमचा लेफ्ट हँड पुढे करा.
फोटो नाही अजून.
ओम सर्वेषामाश्री भूमी वराहेन समृद्धता. ओम जयंती मंगल.
तुम्हाला चहा वाला बनवशील.
तिच्या नावाने.
Thank you.
माझ्या ड्रेसिंग.
ओम करिष्यमान कर्मांगत्वे नारायण कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता कृपा प्रसाद सिद्ध्यर्थ प्रधान त्या विड्यावरती दोघांनी अक्षता सोडा.
वेफर नाही घेतले? ते वहिनी ना.
आणि
हे आता हे बंद तू का चहा घे.
पळी विड्यावर. ओम उदयात. हा, बस. त्याच्यावर एक एक ठेवा आणि एक फुल ठेवा.
कशात?
यदा ओम स्वस्ति न इंद्र व्रताश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न शरीषणे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव.
तर मंडळी, आतमध्ये आता पूजा चालू आहे. ओपनिंग तर झाली, रिबीन कट करून झालेली आहे आणि आता आतमध्ये पूजा चालू आहे. सो आता मी जरा नाश्ता करतो, म्हणजे सगळेच करतायत, बट मी बाहेर आलो कारण की आतमध्ये गर्दी झाली. सो चला, तिकडे सावलीत जाऊया, खाऊया आणि परत येऊया.
क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी, नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माथा सुंदर वाजरे कविरे दुर्वांकुराचे फुले, माझे चित्त विरे कडोरत फिरे देखोनी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे मोरया स्मरे मोरया स्मरे गणपती गजानन महाराज की मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या चरणावर असे सोडून द्या, नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च करोमि. ओम आचार्य देव भव, ओम अतिथी देव भव, ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, ओम सर्वेभ्यो माहेश्वर ब्राह्मणेभ्यो नमो नमः. इति श्री कलशपूर्णदेवतायै नमो नमः. आता तो कलश असा दोन्ही हाताने उचलायचा, ही बोटं नारळाला लावायची आणि तुम्ही पहिला उचलायचा, 3 वेळा आपल्या कपाळाला लावायचा. दोन्ही हाताने पकडा, दोन्ही हाताने पकडा.
दोन्ही हाताने वरचा नारळाला पकड.
हे बघा मी कसा असा पकडला असा पकडा. हे नारळाला बोटं लागली पाहिजे. हा, हा फुगीर भाग लावायचा आहे कपाळाला, नारळ नाही लावायचा.
हा हा,
ओम दीर्घाणाघान देवगिरी सहस्राणि विष्णुपदानि तेनायु प्रमाणेन पुण्यहं दीर्घमायुरस्तु.
लावून ठेवायचं.
3 वेळा लावलात. हा, तुम्ही पकडा. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमो नमो दैवे महादैवे शिवाय सदनम भद्राय प्राकृतिक नियतः गणपती गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. सुख करता
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश.
मोरया
बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू बाळकोटी.
हे सगळ्यांना फुलं द्या बघू. तुम्ही पण फुलं द्या दोघांनी.
हात जोडायचे सगळ्यांनी. शंभो महादेवा, श्रीकृष्ण देवता, आज तुमच्या चरणासमोर बसलेले सावंत तेजस सावंत आणि संपूर्ण परिवार आणि मग अगदी आनंदात आणि भक्तिमय वातावरणामध्ये ह्या नवीन व्यवसायाचा श्री गणेशा केलेला आहे.
तेजस
तर ह्या त्यांच्या मनोकामना इच्छाकांक्षा सर्व पूर्ण कराव्यात. या पूजनामध्ये काही चूक झाली असेल, तंत्र मंत्र सोवळं ओवळं मुखातून येणारा शब्द तर क्षमा करावी, केलेली सेवा गोड मानून घ्यावी आणि तुमचा वरदहस्त सतत त्यांच्या पाठीशी असावा. त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर त्या सर्व दूर कराव्यात आणि तुमचं हे अखंड नाम त्यांच्या मुखातून सतत येत राहो. उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो. नोकरी धंद्यामध्ये असेल त्यांचीही प्रगती होत राहो. हीच परमेश्वरा तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती हर हर.
मोरया.
नवलादेवी माते.
युट्यूबवर आलो त्यांनी त्यांचा अकाउंट असेल त्याच्यात टाकलंय.
हा, गुरुजी आपले सबस्क्रायबर आहेत, सबस्क्रायबर आल्याला ओळखलं नाही मला. नवीन दुकानात भवानी पहिलीच खरेदी चालू आहे. दादा घेतोय वहिनीसाठी साडी आणि ह्या दुकानाच्या ओनर दाखवत आहेत. नवी वहिनी पहिलीच खरेदी,
घेऊन यायचं, घेऊन यायचं नाही,
पहिलीच खरेदी.
पहिली विक्री तुझी.
मग घेऊन या.
हा भवानी
किती मिनिटं लागतील? किती वेळ लागेल? एक तास.
नाही काय अर्धा इथे 15 मिनिटामध्ये येतो मी.
पहिलीच खरेदी.
कुठे झालंय?
पहिली खरेदी चालू आहे.
तुम्ही धंदा चालू केलाय ना आता?
अरे वा वा.
आज ना हे झाले.
अरे पहिली खरेदी डिस्काउंट वगैरे
हा डिस्काउंट असेल.
10% डिस्काउंट.
तुला पसंत पाहिजे तर घ्या.
दुसऱ्या पण आहेत.
चॉईस चालू आहे. आणि ह्या ज्या सगळ्या साड्या दिसत आहेत ना, या सगळ्या वस्त्र विलामधल्याच ब्रँड आहेत. ही साडी, ही साडी, ही साडी आणि ही साडी. 10% डिस्काउंट किती झाले
किती आहे? किती प्राईस किती आहे सांग, मी सांगतो, डिस्काउंट मी देतो. किती आहे प्राईस काय?
1749.
1700 करून डायरेक्टली 10% कमी करा.
कट कर, मी कॅल्सी पण तिकडे आहे ना.
सांग, तू सांग.
केली ना, 174 बोलू ना, 174 कर ना,
मायनस करून सांगा.
मॅथ्सचे सर किती होणार 10% discount?
174 ना, 150, 11568, 1580.
1749चं 10% मायनस करून मला सांगा.
1580, 1580.
कैची दे बाबू, कैची दे. लो कोपऱ्याला कोपऱ्याला
अजून म्हणजे 4-5 घे असं असं बोलते या मामी. अजून बघ म्हणजे 4-5 बघ अजून.
अजून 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 खूप.
भाई ब्रँडिंग आहे.
वा, भारी.
वस्त्रविला.
ते आहे ना आपल्याकडे पिशव्या, आपल्या आहेत.
पहिलं गिऱ्हाईक आहे वस्त्रविलामधलं.
पूजा, Thank you.
वस्त्रविलाचा दुसरा गिरायक.
वस्त्रविला दिसतो भाई. अरे गो
जरा इकडे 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 अजून.
इकडे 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 आहे, इकडे आहे थोडं. हा बस.
भाई, ओनर को भी खड़ा करो पीछे से ऐसा.
वस्त्रविलाचा तिसरा गिरायक.
अरे आज जेवायचं नको.
चल फटकन होऊन जाईल.
जेवून शमिका, जेवून जा.
ये होऊन जाईल बस.
पक्का पक्का.
हा कर.
इकडे बघा.
गायज, आता आपल्या समोर आहेत वस्त्रविलाच्या ओनर आमची नविदा वहिनी. First of all congratulation.
Thank you.
तर आत्ताच ओपनिंग झालेलं आहे, तर वहिनीकडून जाणून घेऊया आपल्या शॉपमध्ये काय काय आहे.
माझ्या इथे मी पहिलं सांगते की माझं एवढ्या दिवसाचं स्वप्न होतं की मला शॉप टाकायचं आहे, मला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा होता.
हां, ओके.
पण माझं ॲक्च्युली हे होतं की फूडमध्ये करायचं, बट मला थोडं रेस्ट पण हवं आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं हे पण मिळेल, कम्फर्ट असणार आहे.
फूडिंग.
त्याच्यामुळे साडी आणि ड्रेस वगैरे अजून वाढत जाणार आहे, म्हणजे ब्युटी कलेक्शन म्हणजे ज्वेलरी वगैरे सगळं असणार आहे. सो आता पहिले तुम्हाला दाखवते काय काय आहे. हा साड्या आहेत, ह्याच्यामध्ये दाखवू का तुम्हाला?
ओके. हां,
ही काठपदराची म्हणजे कविरा सिल्क साडी आहे.
ओके.
ओके, ही पण खूप छान कलेक्शन आहे.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे आपल्याकडे आहेत.
हा, ह्याच्यामध्ये आता एक सेल झाली आहे, हे 4 कलर होते.
ओके ओके
त्याच्यानंतर ही मीना सिल्क साडी आहे, हे पण खूप छान कलर आहे.
ओके. वाव, सॉफ्ट एकदम.
हा, ह्याच्यामध्ये 6 कलर आहे. त्याच्यानंतर ही हे सिल्क 1 कलरमध्ये आहे, पण ह्याच्यामध्ये ऑलरेडी 4 कलर गेलेले आहेत.
ओके
पण खूप छान आहे, म्हणजे टीचर वगैरे किंवा
ओके, मस्त. आणि आता तू वेअर केलेस ती सुद्धा वस्त्रविलामधली साडी आहे.
हा, ही बनारसी सिल्क आहे, मी वेअर केली आहे ती, आमच्याच शॉपचं ब्रँड आहे.
ओके, बनारसी सिल्क. ओके
त्याच्यानंतर इथे पण खूप साऱ्या साड्या आहेत, तुम्हाला एक साडी दाखवते.
ओके. वेगवेगळ्या साड्यांच्या टाईप्स इथे तुम्हाला बघायला मिळतील, तेही स्वस्तात मस्त डिस्काउंटसुद्धा असणार आहे आपल्याकडे.
हा, 10% डिस्काउंट.
वाव, ही तर बघू शकता, मस्त पैठणी साडी आहे.
हे पैठणीमध्ये आहे. ओके, ह्याच्यामध्ये पण 7 कलर आहेत आणि खूप छान आहे.
ओके,
इथे पण पैठणी आहे, इथे आहे अजून एक पैठणी, हे तुम्हाला कलर दाखवते.
बघू शकता.
वाव,
याची प्राइस पण
येल्लो कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट आहे, खूप मस्त. ह्याच्यात सुद्धा कलर आपल्याला आहेत.
खूप 7 कलर आहे आणि 5 तारखेपर्यंत 10% डिस्काउंट.
ओके, 5 तारखेपर्यंत.
हा,
ओके, 5 तारखेपर्यंत 10% डिस्काउंट आहे कुठल्याही साडीवर ना 10%.
त्याच्यात खूप सारे कलर, खूप. हा, सगळ्या साड्या ह्या पूर्ण साड्या आहेत.
ओके
ही बांधणीमध्ये आहे, ही किटकॅटमध्ये आहे, ही ऑर्गॅन्झा आहे, बघू शकता.
ओके, वाव, ह्याच्यामध्ये कलर.
ह्याच्यामध्ये 6 कलर आहेत. हे कलर आहे, नाही नाही, हे ह्याच्यावरच आहे.
ओके
ह्याचा कॅटलॉग ॲक्च्युली.
ओके, हे 6 कलर आहे त्याच्यामध्ये.
हां, हे ऑर्गन.
ह्याची प्राइस रेंज काय?
ह्याची प्राइस रेंज आहे ही 1999 आहे, 1999.
1. ओके, 1999. त्याच्यानंतर आपल्याकडे ड्रेसेस पण आहेत.
ड्रेस पण आहेत इथे, पण डिजिटल प्रिंटमध्ये पण आहेत तिथे.
ओके, बांधणीमध्ये पण आहेत.
ती हा कॉटनमध्ये आहेत. तिथे ब्लाऊज पीस आहेत.
ओके, आता ट्रेंडिंग चालू आहे चंद्रकोर, त्यासुद्धा इथे अवेलेबल आहेत.
चंद्रकोर पैठणी ही आहे. त्याच्यानंतर ही आहे पार्टीवेअरमध्ये, ही पार्टीवेअर आहे.
ओके
ही जिम्मीचू आहे.
ओके,
ओके, आणि ही पण जॉर्जेटमध्ये आहे आणि कोलकाता कॉटन आहे.
वाव, कोलकाता.
ही खूप सॉफ्ट साडी आहे, खूप मस्त.
ह्याच्यामध्ये कलर नाही, एकच आहे प्रिंट.
ह्याच्यामध्ये नाही, एकच नाही, एकच आहे. ह्याच्यामध्ये किती आहे, वेगवेगळे थोडे थोडे प्रिंट आहे.
हां, डिझाईन वेगवेगळी आहे.
हा, ही सिका सिल्क आहे.
ओके
आणि जी मी वेअर केले ना ती ही वाली साडी ह्याच्यामध्ये बघू शकता, बनारसी सिल्क.
ओके, हिची प्राइस रेंज?
ह्याची 2250.
ओके
आणि इथे परकर आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये आणि प्राइस रेंज खूप कमी आहे.
ओके,
आणि हे इथले ड्रेस आहेत.
ड्रेसेस तरी अजून आपला खूप स्टॉक यायचा आहे.
अजून खूप कलेक्शन वाढत जाणार आहे आणि खूप ज्वेलरी पण येणार आहे. पुन्हा अजून त्याच्यामध्ये साड्यांमध्ये पण खूप प्रकार येणार आहे. हे बघूया आपण.
ओके, thank.
आणि माझं स्वप्न पूर्ण केले तेजस सावंतने.
तर ते हे आहेत यांचे मिस्टर, आमचे बंधू.
आणि माझी पुरी म्हणजे सावंत कुटुंब खूप छान आहे, म्हणजे पूर्ण सगळ्यांनी हेल्प केली आहे, खूप सगळ्यांची धावपळ. ये ना जरा, ये ना, ये ना, ये ना. अरे त्याला बोलाव ना.
ये ना 2 मिनिटं, 2 मिनिटं.
2 मिनिट, 2 मिनिट नाही, 2 मिनिट.
अरे 2 मिनिटं यायला काय जात आहे?
अरे बाबा,
आणि खूप हेल्प केली, माझं स्वप्न कम्प्लीट केलं. Thank you,
दोघांना पण पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन.
thank you,
thank you.
चला आता मी जातो जेवायला.
bye bye.
काय आता वहिनीचं थोडीशी वहिनीकडून आपण माहिती घेतली तिच्या शॉपमध्ये आता काय काय अवेलेबल आहे आणि काय काय येणार आहे. सो आता आपण जाऊया जेवायला वरती, टॉवर नंबर 9 10th floor जेवायला. तर चला, पप्पांनी पुढे गेलेत ऑलरेडी, मला आता जायचं आहे. So let's go. Guys, इथे इतके टॉवर्स आहेत की दादाची बिल्डिंग कोणती तीच मला माहिती नाही. तिथे वॉचमनला विचारलं तर समजतं समोरून बाबा सुद्धा येतात. सो जाऊया. कुठे आहे?
कुठे आहे? 10th की 9thला? 10व्याला जेवायला जाऊ ना. तर चला, बाबांनी सांगितलंय 10 नंबरवर जेवायला जायचंय. सो चला. सो गाईज, आता आपण आलो आहोत भाईच्या फ्लॅटवरती आणि जेव्हा गृहप्रवेश होता तेव्हा फ्लॅट वेगळा होता आणि आता खूपच चेंज झाला. बघू शकता तुम्ही 1001. आणि आता सगळे जेवायला बसलेत. सो फ्लॅट तर पूर्ण चेंज झाला. वरती सिलिंग, फर्निचर आणि ह्या दोन डॉल्स इकडे शॉपमधल्या इकडे आहेत. सध्या त्यांची जागा ही आहे, नंतर जाणार आहेत खाली. आतमध्ये किचन, त्याच्यानंतर इकडे बेडरूम, इकडे थोडा स्टॉक आहे बाकी.
झालं.
सुरुवात करा. त्याच्यानंतर इकडे आता वहिनी, दोन्ही वहिनी. काय वहिनी आज?
पनीर टिक्का बिर्याणी.
ओके, जी की आता गरम गरम आलेली आहे. सो आता आपण जेवून घेऊया. आणि ह्या दोघींना, होय, ह्या दोघींना मार्गशीर्ष. बरं, तर चला आपण पण जेवूया. काय आजचा आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे. आता वाजलेत 1:45. आत्ताच आम्ही जेवून निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. सो आता आपण जाऊया पुन्हा एकदा. आज मेगा ब्लॉग आहे, रविवार आहे, त्याच्यामुळे मेगा ब्लॉग आहे. सो बघूया ट्रेन भेटते की नाही. तर चला, बाकी सगळे गेलेत पुढे, मी आहे मागे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेत राहील. तर नक्की आमच्या वहिनीच्या शॉपला भेट द्या, खूप सारी खरेदी करा. 5 तारखेपर्यंत डिस्काउंट आहे 10%. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.